हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि तयार झाले तर मी जरा दादरला चालले. अं, दादरला चालले, कशासाठी चालले तुम्हाला माहीत पडेल, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि चला मग आता मी जाते बाहेर, कारण उशीर झाला अगोदरच, गाडीवर जायचं आहे. भेटतो तुम्हाला बाईकवर. ओके, तर आम्ही कुठे पण बाहेर जायचं असलं तर बाहेर जायच्या अगोदर आम्ही येतो किल्ल्यावरती. तर आता आम्ही सध्या किल्ल्यावर आले मी, कारण अं, यांना चहा प्यायचा होता आणि घरी मग कसा मी चहा बनवत नाही, त्याच्यामुळे हे पण चहा घेत नाहीत घरी आणि बाहेरच पितात चहा सहसा. तर मग अ, सकाळचा मॉर्निंगला तेवढा चहा बनतो, कारण मुलांना वगैरे चहा प्यायचा असतो सकाळी नाश्ता वगैरे, त्याच्यामुळे मॉर्निंगला तेवढा चहा करते. त्याच्यानंतर संध्याकाळी मी अजिबात चहा बनवत नाही आणि मी पण पित नसल्यामुळे यांनी पण चहा सोडलाय. तर अ, म्हणजे होतं कसं, हे बोलतात की तुला प्यायचं नाही मग माझ्या एकटीसाठी कुठे बनवायचं, त्याच्यामुळे ते नाही बोलतात बनवायचं. तर इकडे मंदिराचं काम अजून अर्धच आहे. जुगदार जुगदार प्लीज. माझ्याकडे आलं होतं, ह्यांच्याकडून माझ्याकडे आलं होतं, म्हणून मी इकडे येऊन उभी राहिले. भीती वाटते मला कुत्र्याची. <laughs> तिकडे बकरी पण आहे. <laughs> ए आव. हे मला सोडूनच चालले.
काय बरं आहे ना?
शांत वातावरण, शांत वाटतंय किल्ल्यावर आणि असं गावच्या सारखं वाटतंय, गावी आल्यासारखं,
चहा घ्या चहा.
गावी आल्यासारखं वाटतंय. चालले तर साप आणि अजगर बोलतात. तुम्हाला ते इथं अजगर पण आहेत आणि साप तर काय मोठे मोठे, पण अजगर त्या दिवशी मोठा होता आणि यांच्या गाडीवर बसलेला. तो व्हिडिओ आहे, मी टाकते नंतर. बेलपत्राचं झाड लावलं होतं कुठे, हाय हाय तिथं, तिथं आहे तिथं. भीती वाटते इकडे जायला पण, साप आणि अजगर आहेत म्हणल्यावर. एवढे मोठे मोठे अजगर आहेत ना, लय मोठे मोठे अजगर आहेत. त्या दिवशी यांच्या गाडीवर होता आणि असं एकदम आय आयटीत बसलेला गाडीवर. तो व्हिडिओ आहे, मी पाहिजे तर टाकते, याच्यामध्ये ॲड करते, तुम्ही बघा. भीती वाटते, तेव्हापासून पोरांना मी किल्ल्यावर पाठवतच नाही, कारण तन्मयनीच बघितला त्या दिवशी अजगर, आणि असा मोठा होता. थोडंसं सामान घ्यायचं म्हणून चालले दादरला, बाकी काय नाही.
बारिश में उसका भी काम हो जाएगा.
निघालो तर आम्ही आता किल्ल्यावरून. तर आता आम्ही आहेत फाय गार्डनला, फाय गार्डन जवळ. एवढं ट्रॅफिक आहे, विचारूच नका त्या ट्रॅफिक.
हे फायदा. तर आम्ही हिंद माताला होतो आणि आता हिंद माताहून आम्ही निघालो दादर प्लाझाच्या तिथे, कारण तिकडून थोडंसं सामान घ्यायचं आहे आरोहीला वगैरे. लय ट्राफिक आहे, ट्राफिक भरपूर आहे. गर्दी गर्दी नुसती, ट्राफिक ट्राफिक, बापरे. आता इकडे प्लाझाच्या तिकडे तर अजून जास्त गर्दी असते. काय घ्यायचं म्हटल्यावर. भजी खाल्ले आम्ही तिथे आणि चटणी एवढी तिखट होती की पोटालाच तिखट लागले.
वरचा वरचा घ्या.
चला.
त्यांना काढ ना. चप्पल ठेवा मग. ठेवा आणि वरचा बिल्ला घ्या. हा, वरचा बिल्ला घ्या.
दादरहून आले आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं तर ते घेतलं. तर त्याच्यानंतर घरी आल्यावर स्वयंपाक वगैरे बनवला, जेवलोत वगैरे आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आता भेटते तुम्हाला तुम्हाला कारण दादरहून काय घेतलं काय नाही आता काही टाईम नाही, कारण खूप उशीर झाला आहे आणि सगळे झोपलेत, मी एकटीच जागे. तर क्रीम वगैरे लावली, नाईट क्रीम तोंडाला, आणि आता म्हटलं की झोपावं. पण व्हिडिओचा एंड करायचं राहिलं होतं म्हणून परत म्हणलं की भेटते म्हणून. तर काय काय घेतलं काय काय नाही घेतलं हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. आणि हा ब्लॉग जो आहे तो आता इथेच थांबवते, कारण सगळे झोपलेत, मी एकटीच जागे, मला पण झोपायचं आहे आणि सकाळी लवकर उठायचं कारण तनिष्काला लवकर शाळेत जायचं असतं त्याच्यामुळे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.